भारतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरमचे रचनाकार कोण? उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी. उस्मानाबादी ही जात कोणत्या जनावराची आहे? उत्तर आहे शेळी. महाभारत काव्यग्रंथाचे लेखक कोण आहे? उत्तर आहे व्यासमुनी. मराठवाड्यात एकूण जिल्ह्याची संख्या किती आहे? तर मराठवाड्यात एकूण जिल्ह्याची संख्या 8 आहे. गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? तर गोदावरी नदीवर जायकवाडी हे धरण आहे. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? उत्तर आहे जळगाव. वेरूळ व अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहे? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. जगातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर आहे नाईल. नांदेड शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर नांदेड शहर हे गोदावरी नदीच्या काठावर आहे. वर्धा नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? वर्धा नदी ही वर्धा जिल्ह्यातून वाहते. श्री क्षेत्र माहूर कोणत्या जिल्ह्यात आहे? श्री क्षेत्र माहूर हे नांदेड जिल्ह्यात आहे. शक्तिस्थळ हे कोणत्या भारतीय नेत्याचे समाधीस्थळ आहे? उत्तर आहे इंदिरा गांधी. सामाजिक न्याय दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? उत्तर आहे 26 जून. गोलपेठा काव्य संग्रहाचे कवी कोण आहे? उत्तर आहे नामदेव ढसाळ.
मराठवाडा कृषी विद्यापीठाला नुकतेच कुणाचे नाव देण्यात आले आहे? उत्तर आहे वसंतराव नाईक. विदर्भातील पहिली सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे यवतमाळ. मराठी राजभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे 27 फेब्रुवारी. प्रकाश आमटे यांचा लोकबिरादरी प्रकल्प कुठे आहे? उत्तर आहे हेमलकसा. विदर्भात कृषी विद्यापीठ कोठे आहे? उत्तर आहे अकोला. राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे उपराष्ट्रपती. निळकंठ हे शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये आहे? उत्तर आहे कुमाऊँ हिमालय. तामिळनाडू किनारा कोणत्या नावाने ओळखला जातो? उत्तर आहे कोरोमांडल. भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन करणारा प्रदेश कोणता? उत्तर आहे केरळ. जायकवाडी धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? उत्तर आहे नाथसागर. आझाद हिंद फौजेची स्थापना कोणी केली? तर आझाद हिंद फौजेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केली. गुलामगिरी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे महात्मा फुले. पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतो? तर पोलीस पाटलाची नेमणूक उपविभागीय अधिकारी करतात.